विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो, तुम्ही जर तलाठी भरती दोन हजार पंचवीसला टार्गेट करत असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण जे आहे माहितीचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो बघा, आपण जे कोणी तलाठी भरतीची प्रिपरेशन करत आहे त्यांच्यासाठी एक स्पेशल तलाठीचा ग्रुप बनवलेला आहे टेलिग्राम चॅनलवर. तर या ठिकाणी ते सर्व मुलांनी जॉईन करा जे तलाठीसाठी एकदम या ठिकाणी पॅशनेटेड आहे आणि त्यांना यावर्षी तलाठीमध्ये जे आहे ते सिलेक्ट व्हायचेच आहे. तर स्पेशली त्यांनीच या ठिकाणी जॉईन करावे. आणि हा ग्रुप बनवण्यामागचे एकच कारण आहे की तुम्हाला अशा मुलांसोबत इंटरॅक्ट होण्याचा चान्स मिळाले पाहिजे ज्यांचे लक्ष जे आहे ते एकच आहे. ज्यांचे लक्ष एक असले तर त्यामध्ये आहे ते कॉम्पिटिशनची भावना निर्माण होते आणि कॉम्पिटिशनची भावना निर्माण झाली की तुमचं जे व्यक्तिमत्व आहे आणि तुमचं जे हुशारी आहे ते उजळून निघते आणि तुम्ही जास्तीत जास्त त्या ठिकाणी चांगले जे आहे ते रिझल्ट त्या ठिकाणी आणतात. तर हा ग्रुप बनवण्यामागचं हेच एक उदात्त धोरण आहे. आणि सोबत सोबत या ग्रुपमध्ये तुम्हाला सर्व मटेरियल जे आहे ते मी प्रोव्हाइड करणार आहे एकदम फ्री ऑफ कॉस्ट. तलाठी भरती लास्ट इयरला जे आहे ते मी क्लिअर केलेली होती, तर त्यासाठीचं याचा अनुभव देखील मला आहे की कशाप्रकारे क्वेश्चन पेपर सेट होतात, काय काय येतात. तर याची भरती जी आहे ती डिसेंबरमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. खूपच कमी वेळ आहे. जर तुम्ही याची वाट बघत राहाल तर त्या ठिकाणी नोटिफिकेशन येईल. नोटिफिकेशन आल्यानंतर लवकरच एक्झाम होईल आणि ज्यांची पण स्टार्टिंगला एक्झाम राहील त्यांना या ठिकाणी खूप डिसॲडव्हान्टेज होईल. तर बघा, यासाठी एक तुम्हाला आणखी एक या ठिकाणी न्यूज द्यायची आहे की याचा पॅटर्न देखील यावेळेस चेंज होणार आहे. तर बघा, याआधी जो तुम्ही पॅटर्न बघितला होता तो सिम्पल पॅटर्न होता, त्यामध्ये पंचवीस पंचवीस प्रश्न जे आहे ते राहत होते प्रत्येक सब्जेक्टमध्ये. आणि जसे बघा तुम्ही मराठीचे पंचवीस राहत होते, इंग्लिशचे पंचवीस राहत होते, जनरल नॉलेजचे आणि इंटरनॅशनल पंचवीस पंचवीस राहत होते. आणि प्रत्येकाला तुम्हाला त्या ठिकाणी जो आहे तो अर्ध्या अर्ध्या तासाचा वेळ मिळत होता. तर आता जो आहे तो पॅटर्न चेंज होत आहे. आता ग्रुप वाईज जे आहे ते तुमचे या ठिकाणी प्रश्न डिवाईड होणार आहे. तुम्हाला group A, group B, group C आणि ग्रुप डी अशा प्रकारे ग्रुप्स राहणार आहे. ग्रुप एमध्ये सर्वच विषयाचे प्रश्न येणार आहे. जसे या ठिकाणी बघा, ग्रुप एमध्ये सहा प्रश्न मराठीचे राहील, सहा प्रश्न इंग्लिशचे राहील आणि सहा प्रश्न जनरल नॉलेजचे आणि सात प्रश्न बुद्धिमत्तेचे राहील. आणि या ग्रुपला एक तीस मिनिटाचा टायमर राहील आणि या तीस मिनिटं संपल्या की तुम्ही ग्रुप बीमध्ये जाताल आणि ग्रुप बीमध्ये सुद्धा याच प्रकारचं हे राहील. तर अशा प्रकारे परीक्षेचा पॅटर्नसुद्धा तलाठीमध्ये चेंज झाला आहे. तर याचा परिणाम देखील थोडाफार मुलांवर पडेल पर पडणार आहे. तर याचे लिंक जे आहे टेलिग्राम चॅनलचे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे व्हिडिओच्या, त्यामध्ये जाऊन टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, त्यावर महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मिळून जातील.